बालासाहेब काय म्हणले का, मला जसं सांभाळलं तसं ते दोन जे वाक्य बोलले होते ते आजही काळजात आहे.
येस, म्हणजे
आता गद्दार गद्दार बोलताय, हा गद्दार खरं म्हणजे काय माहिती का, काय कुठलं गद्दाराची काय ताकद हो बाहेर जायची.
खरंय.
उद्धव साहेबाई एकंदर काय झालं का, मरतील तर आपले शिवसैनिक जातील म्हणून फक्त घबराले.
म्हणून म्हणून
आलं लक्षात नाही तर ती छडी घालला का त्यांना टाइम नसता लागतो.
टाइम नसता लागला.
बाळासाहेबांचे रक्त आहे त्यांच्यात, समजलं ना, वाहून येऊ त्यांना ते गद्दारांना कळले नाही खरं म्हणजे कळलं.
एक संयम दाखवला की शिवसैनिकांचं रक्त वाहू नये. कळलं नाही ते.
मी तुम्हाला म्हणत होतो नांदी लागू ना कमलीच्या, काय तुम्ही कमवलं.
<laughs>
जास्ती जरी जातात ना हे लोक, हे बाहेर ते आलेच जातात.
खरं
तुम्ही मला देत नाही म्हणून मी तुम्हाला दूर करायचा, अशीच चालत चालली आहे. आणि सरळ सरळ डिक्लेअर झालाय का हा माणूस कुणाला तो फुकटचं चोरीला खाऊन देणार आहे कोण, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
खरंय. बरोबर.
हे बाप लेक दोन्ही पण आणि आधीच साहेब हे कोणालाच चोरीचा खाऊन द्या, तुम्ही कमवा, तुमच्या कष्टाने कमवा.
कष्टाने कमवा.
ते जे आमदार आले ना तेच सगळे डोळे सगळ्यांचे कुठले कुठभर जरी आपले शिवसैनिक आले ना तरी सगळ्यांना भारी आहेत ते,
हम्म. अगदी. अरे 100 पाळण्यापेक्षा एक वाघ सोबत ठेवायचा.
समजलं ना.
खरं.
आणि उद्धव साहेबांनी केलं ना त्या 200 पटी मी मार्क देईन, कारण खरोखर चांगला केलं त्यांनी. आपण मिळूनच असं साहेबांचं आहे.
चांगलं केलं. एक ज्येष्ठ शिवसैनिक आजही म्हणतात, उद्धव साहेबांनी त्या काळी जे केलं ती त्या काळाची तडजोड होती. की शिवसैनिक ज्यावेळेस शिवसेनेच्या पाठीशी असे खंदे उभे राहतात, आजही म्हणतात जगेल तर शिवसेनेसाठी, मरेल तर शिवसेनेसाठी.
आता 68 मला चालू झालेलं आहे. हा भगवा गेला तर मी सर्वात भाग्यवान,
येस, पिढ्यान पिढ्या आमच्या या भगव्यासाठीच.
हा माझा शिवसैनिक आला म्हणून सांगायला वाटलं.